So hey guys, welcome to my YouTube channel. आणि आजपासून आपण व्लॉग्स बनवायला स्टार्ट करतो. तर आता वाजलेत रात्रीचे 1, 1 म्हणजे समथिंग टाईम खूप शॉर्ट झाला आहे, पाहू शकता 1 वाजून 32 मिनटं झाले. तर आता रात्री काही शूट करण्यासारखं नसेल. आपले व्लॉग्स यायचे बट डेली रुटीनवर येत नव्हते किंवा डेली कोणत्या गोष्टी दाखवल्या जात नव्हत्या. तर आता जे व्लॉग्स येतील त्यामध्ये आपण डेली काय काय गोष्टी ॲड करणार आहोत. याच्या आधी जे व्लॉग्स येत होते त्यामध्ये आपण फक्त काही ओकेजन असेल किंवा काही फंक्शन असेल तर तेच आपण ॲड करत होतो. तर मला असं वाटतं, आणि काय होतं पहिली गोष्ट म्हणजे की माझ्याकडे जो फोन होता ना त्याची क्लिअरिटी एवढी नव्हती. सो ते व्लॉग आपण जेव्हा शूट करायचो तेव्हा त्याला क्लिअरिटी मिळत नव्हती आणि थोडेसे प्रॉब्लेम्स होते फोनचे, त्यामुळे मग मी व्लॉग शूट करायचं एवढं मनावर घेतलंच नाही. आता ते फोन घेऊन जस्ट तिकडे तिकडे 15 दिवस झाले असतील आणि गेल्या म्हणजे मी एक महिना आता गावीच आहे, घरूनच काम चालू आहे. म्हणजे माझं वर्क फ्रॉम होम असतं आणि नाईट शिफ्ट असते, सो मी घरूनच करते आहे सध्या तरी. तर आता एक महिना ऑलरेडी होऊन गेला आणि आत्ता मी फोन घेतल्यामुळे मला असं वाटतं की आता आपण स्टार्ट करू. सो आपण स्टार्ट करूया आणि बघू काय काय होतं. तर भेटू आपण सकाळी डायरेक्टली आणि सकाळपासून जे काही शूट करता येईल मी करेन. डेली रुटीनमधलं आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कारण आजपासून आपले नवनवीन व्हिडिओज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, दिवसाचं रुटीन किंवा दिवसभरात जे काय घडतं ते. सो बघूयात, भेटूयात आपण सकाळी.
मी तुला बांधून ठेवला. तू कुठे गेलेलास? कुठे गेलेलास? काय रे, इकडे इकडे बघ तरी, इकडे बघ. मी नाही बांधला तुला. तुला मी काल सांगितलेलं ना जाऊ नको म्हणून. इकडे इकडे बघ, इकडे गुड माझं शोना तो. इथं बघ, इथं. अरे इकडे बघ, मी नाही तुला बांधला, इकडे बघ. तुला कोणी बांधला? पप्पानी बांधला असेल ना? काय रे, कोणी बांधलं तुला? हां, तू मस्ती करतोस ना, सगळीकडे फिरत राहतोस म्हणून तुला बांधून ठेवलं आहे. आता बघ इकडे, इकडे तरी बघ. इतका राग इथे बघ, बघ बघ तरी इथे बघ. कोण आलं होतं कान? इकडे बघ, बघ ना. खाऊ देऊ, खाऊ देऊ, खाऊ. इथे बघ, माझ्याकडे बघ. खाऊ पाहिजे म्हटल्यावर बरोबर बघतोस रे. हां, ट्याव ट्याव ट्याव. थांब, तुला खाऊ देते आम्ही.
ये किसका है? जी ले अपनी जिंदगी. हो गया खुश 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 खुश. हाँ. चलो, अब हम चाय पियेंगे. सुबह का चार, अभी बचे हैं एक. दुपारचे 2 वाजलेत आणि क्लायमेट असं झालंय जसं दुपारचे नाही, सकाळचे 7 वाजलेत. चला तर आपण चहा पिऊया. हम तो चाय पिएंगे. खाने के लिए क्या क्या है, देखना पड़ेगा. अभी है चपाती. सगळा मूडच जातो माझा. देख लो, देख लो, देख लो. हे आमच्या झाडाची फुलं आहेत आणि हा आमचा एक बन्नू आहे, बन्नू. बन्नू.
बनू बनू, इकडे आहे मी, इकडे बघ, इकडे हे इकडे आहे बघ, इकडे इकडे बघ. आता आपण खाऊया चहा आणि चपाती. मला भाजी आवडत नाही, सो आपण चहा चपाती खाऊया.
नाही, कोण पाहिजे? नाही, माऊ नाही, माऊ नाही. कुठे आहे माऊ? बाय
बाय.
चल ये पहिला. कोण पाहिजे तुला? मम्मा नको, मम्मा नको,
मम्मा पाहिजे,
मम्मा पाहिजे नाहीये.
मम्मा पाहिजे,
कसली आहे पोरगी.
मम्मा पाहिजे, जा जा.
कोण पाहिजे? मम्मा की माऊ? मम्मा पाहिजे की माऊ पाहिजे? कोण पाहिजे तुला? होय शपथ नानू, 2 वर्ष सगळं पाण्यात घालवलं. कोण पाहिजे, मम्मा की माऊ?
अरे का असाल
मम्मा नको.
नको.
वाजले काय झालं? इज्जत काढून ठेवशील आता.
आठवण
नाही ये.
जाग जाग, तुझी मम्मा बोलवते ना, जा.
तुला कोण पाहिजे ग? मम्मा पाहिजे की माऊ?
पुढे आपण बाबू
इज्जतच काढली माझे नानू सरळ सरळ.
मम्माकडे जा, मम्माकडे जा, माझा मम्माकडे जा, मम्माकडे जाते.
ये जोजू करूया आम्ही. दूध देतो ये, दूध देतो, पॉप देतोय, पॉप
नाही, कुठे गेली?
काव देतो, काव डेअरी मिल्क देतोय, पॉप देतोय, पॉप देतोय. येशील परत पॉप मागायला? पॉप मागायला येशील काय ग? हा पॉप हवं?
तिची झोपेत ना उठायची रिॲक्शन जी होती ना ती भयानक होती. मात्र तू म्हणते झोपली ती.
हो झोपलेली, बघितलीस ना शांत.
तिने माझा आवाज ऐकून ती इतक्या फास्ट उठली ना. I mean बाबू, बाबू, आता
बाय कर माऊला. बाय कर माऊला.
नको तो गाय कर, गाय कर, तू गाय कर, गाय कर.
माऊला बाय कर. माऊला बाय कर.
गाय कर, गाय कर, गाय कर. बाबा गाय कर, गाय कर, तू गाय कर, बाबा गाय कर.
मम्मा पाहिजे ना तुला? मम्मा पाहिजे का? तुला मम्मा पाहिजे ना? मम्मा पाहिजे ना तुला?
विसरले.
अगं, तुला माऊ पाहिजे की मम्मा पाहिजे? कोण पाहिजे? शिकला ना. असं नाही करायचं बाबा. अशी चार चौकात इज्जत नाही काढायची मम्माची. समज एवढी मम्मा मरमर करते उठल्यापासनं. हा, तुझी मम्मा कुठे आहे?
आता.
आता नको. मम्मा कुठे आहे दाखव. मम्मा कुठे आहे दाखव. मम्मा कुठे आहे तुझी? तुझी मम्मा कुठे आहे?
मम्मा कुठे आहे?
ती माऊ माहित आहे मला तुझी माऊ.
मम्मा कुठे आहे? मम्मा कुठे आहे? मम्मा.
मम्मा कुठे आहे?
बघ, ही बघ.
आता येणार कोण आता? आता
मम्मा कुठे आहे तुझी? कुठे दाखव. मम्मा कुठे दाखव. दाखव मम्मा तुझी कुठे आहे दाखव. दाखव. आणि माऊ कुठे आहे?
दाखवत पण नाही ना.
भाऊ, माऊ कुठे आहे? माऊ.
गाईस, तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? म्हणजे जास्ती काही मोठा नाही आहे, पण जे काही शूट करता आलं ते मी केलं आहे. आणि अजून पण काही काही शूट करता आलं असतं, पण ते माझ्या लक्षात राहत नाही आहे. मोबाईल घेऊन शूट करायचं सवय नाही आहे त्यामुळे. पण आपण ट्राय करू की जास्तीत जास्त अजून चांगला व्लॉग कसा बनवता येईल. सो आता जरा सुरुवात आहे, थोडं सांभाळून घ्या आणि करू आपण भारी व्लॉगिंग करू थोड्या दिवसात. <laughs> सो आता सपोर्ट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यानंतर नवीन नवीन व्लॉग्स येतील, सो बघायला विसरू नकात. आणि आजचा व्लॉग हा मी उद्या म्हणजे संडेला सकाळी 8 वाजता अपलोड करते. Then असेच व्लॉग रोज 8-9च्या दरम्यान अपलोड होतील. सो भेटूयात आपण पुढच्या व्लॉगसह पुढच्या व्लॉगमध्ये. सो आतासाठी बाय.